जय सियाराम मंडळी, मी वर्षा बहिरट आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते थेट पुणे दिंडीतून, जी निघाली आहे श्री क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र येथून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य संकल्पनेतून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य असा दिंडी प्रस्थान सोहळा पार पडला आणि ऊन, वारा, पावसाचे आव्हान स्वीकारत प्रेम, निष्ठा आणि भक्तिभावनेने श्री क्षेत्र नाणीजच्या दिशेला मार्गस्थ झाला. पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या संदेशाची सोनपावलं उमटत चाललेला हा वसुंधरा पायीदिंडी सोहळा म्हणजे आध्यात्मिक चैतन्य यात्रा. चला तर मग या पदयात्रेत सहभागी होऊन सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होऊया. जय सियाराम. शरद ऋतूचा पहाटेचा रम्य प्रहर आणि त्यात काकड आरतीचा मधुर स्वर. मंडळी, अशा प्रकारे प्रातःकाळच्या आरतीने वसुंधरा दिंडीची भक्तिमय सुरुवात झाली व यात्रिकी दैनंदिन साधना आटोपून पूजनासाठी एकत्र जमले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
धूप, दीप व फुलांच्या सुवासाने सारा परिसर प्रफुल्लित झाला व अशा या पवित्र क्षणी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन संपन्न झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
व त्यानंतर लगेचच सर्व भाविक भक्त व दिंडीतील यात्रिकांच्या उपस्थितीत धुपारती झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सकाळच्या चहापानानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना नयनरम्य रथात विराजमान करण्यात आले व दिंडीतील यात्रिकी व शेकडो भक्तगण असा भव्य दिंडी सोहळा कर्वेनगर पुणे येथून पुढील नियोजित मार्गावर मार्गस्थ झाला व दिंडी विद्येचे माहेरघर म्हटले जाणाऱ्या पुणे शहरातून मार्गक्रमण करत आहे. पुण्याची धावपळीची नगरी आज टाळ व गुरुमंत्रांच्या घोषाने दुमदुमून गेली आहे. यात्रिकींचा एक समान पोशाख व मुखात सततचे गुरुनाम व वातावरणात पसरणारे गुरुमंत्रांचे स्वर पुणेकरांचे लक्ष वेधत आहे. पुण्यावरून हडपसर गावाकडे सरकणारी ही दिंडी वाटेत भैरोबा मंदिर फातिमा नगर भागात अल्पोपहारासाठी थांबणार आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.
वृक्ष हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यांचे संरक्षण करणे म्हणजे भविष्याचे संरक्षण करणे आहे. म्हणून झाडे लावा आणि झाडे जगवा या संदेशाचे पालन करून सर्वांनी पर्यावरण संवर्धनात योगदान दिले पाहिजे. निसर्गातील सजीवांचे जीवन झाडांवर अवलंबून असते. मानवाला लागणारा ऑक्सिजन झाडांपासून मिळतो. झाडे हवा शुद्ध ठेवण्याचे काम करतात. झाडांची मुळे जमिनीवरील माती घट्ट पकडून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप कमी होते. झाडांमुळे निसर्गाचे संतुलन राखले जाते. अशा प्रकारे झाडे आपल्या जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. आजच्या या काळात वाढत्या लोकसंख्येमुळे झाडांची तोड मोठ्या प्रमाणात होत आहे. वृक्षतोडीमुळे जंगली प्राण्यांचे जीवनही धोक्यात आले आहे. हवेचे प्रदूषणही वाढत चालले आहे. दुष्काळ किंवा अतिवृष्टी अशा समस्या उद्भवत आहे. त्यामुळे निसर्गसृष्टीचे अस्तित्वच धोक्यात आले आहे. पृथ्वीवरील निसर्गसृष्टीचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपण झाडांचे रक्षण करणे गरजेचे आहे. आपण सर्वांनी किमान एक तरी झाड लावले पाहिजे आणि त्या झाडाचे संगोपन केले पाहिजे. झाडे लावा आणि झाडे जगवा हा मूलमंत्र जीवन मंत्र बनवणे गरजेचे आहे. दर माणसी किमान एक तरी झाड लावले गेले पाहिजे व लावलेल्या झाडांचे संगोपन केले पाहिजे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या मंत्राने सर्वांनी एकत्र येऊन वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन व वृक्ष संगोपनाचा संकल्प करून ही मोहीम राबवली तर सृष्टी नंदनवन बनेल. चला तर मग संकल्प घेऊया. जगू झाडे, लावू झाडे, मंत्र हा जपू सारे.
पश्चिम महाराष्ट्र पुणे शिवाजीनगर तालुका येथील युवांच्या सहभागातून वाढत असलेल्या तापमानाविषयी लोकांच्या जनजागृती व्हावी व पर्यावरणाचा ऱ्हास थांबावा या उद्देशाने जागतिक तापमानवाढ इशारा मानवाला या विषयीचे परिणामकारक पथनाट्य Sarasbaug Pune, P M T Chowk Pulgate Pune व फातिमानगर पुणे या तीन ठिकाणी सादर करण्यात आले.
अरे बाळा, मला काय करायचं याच्याशी? मला फक्त पैसा हवाय, पैसा. व्यापारी आहे मी.
अहो साहेब, तुम्हाला नाही पण बाकी लोकांना फरक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अतिशय सुनियोजित व शिस्तबद्ध पद्धतीने मार्गक्रमण करत व पर्यावरण जनजागृतीचा संदेश देत चाललेली ही दिंडी आता भैरोबा मंदिर फातिमानगर येथे अल्पोपहारासाठी थांबली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पौष्टिक अशा अल्पोपहाराचे वाटप येथे करण्यात आले, ज्यामुळे सर्वांचेच मन ताजेतवाने झाले व या रुचकर अल्पोपहाराची सेवा देणाऱ्या अन्नदात्यांचे नाव आहे देवीदास मारुती घुले. व अल्पोपहारानंतर ही दिंडी उत्साहाने व नवऊर्जेने पुन्हा पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
वसुंधरा पायीदिंडी म्हणजे भक्तिभाव, एकता व आपल्या आराध्य दैवताशी अखंड नाते जपणारी एक दिव्य यात्रा आहे. दिंडीत सामील झालेल्या प्रत्येक यात्रिकींच्या डोळ्यात भक्तिभाव झळकत आहे. गुरुमंत्रांची अखंड मालिका यामुळे वातावरण पवित्र होत आहे. गावोगावी दिंडीचे अतिशय श्रद्धेने व प्रेमाने स्वागत केले जात आहे. प्रत्येकजण ठरलेल्या वेळी एका रेषेत चालत आहे. ही केवळ यात्रा नाही, तर ऐक्याचे व परस्पर प्रेम व आदराचेही उदाहरण आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या प्रेरणेने व संकल्पनेतून साकार झालेल्या या दिंडीतून यात्रिकी समृद्ध पर्यावरणाचा संदेश देताना त्यावरील उपाययोजना व ठिकठिकाणी वृक्षारोपण करून कृतिशील आचरण करत आहे, जे अतिशय स्तुत्य असे आहे. पृथ्वी सर्व प्राणीमात्रांची माता आहे. धरतीने स्वतःचा अमाप खजिना आपल्यासाठी ठेवला आहे आणि अनेक प्रकारची खनिजे देऊन ती आपल्याला समृद्ध करते. आपल्यात भाव आला पाहिजे हे वैभव प्रसाद म्हणून स्वीकारण्यासाठी आणि कृतज्ञता आली पाहिजे हे वैभव टिकवण्यासाठी. चला तर मग आपणही ज्यांच्या केवळ पदस्पर्शाने वसुंधराही धन्य होते, पवित्र होते, असे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांच्या सहवासात वसुंधरेलाही भाववंदना देऊया. हजारो वर्षापासून पृथ्वीवरील जंगले आपण केवळ एका शतकात नष्ट केली आहे. त्याचे दृश्य परिणाम म्हणजे एकीकडे पूर तर दुसरीकडे दुष्काळ, काही ठिकाणी उष्णतेची लाट, कुठे भूकंप, ढगफुटी अशी भयानक दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे वसुंधरा पायीदिंडीतील यात्रिकी झाडे लावा पृथ्वी वाचवा असा संदेश सर्व जनमानसात पोचवत आहे. कारण पृथ्वीवरील वनस्पती हाच खरा प्राणीमात्रांचा प्रमुख जीवनस्रोत आहे. काळाच्या ओघात बऱ्याच वनस्पती नामशेष झालेल्या असल्या तरीसुद्धा राहिलेल्या वृक्षांमध्येही पृथ्वीचे नंदनवन करण्याची अफाट शक्ती आहे. झाडांमुळे जमिनीची धूप थांबते. पावसाच्या पाण्याला शोषून झाडे जलसंपदा टिकवून ठेवतात. विविध फळे, फुले आणि औषधे देऊन ती मानवाला मदतच करत असते. पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या प्रेरणेतून वसुंधरा पायीदिंडीमार्फत हे यात्रिकी झाडे लावून पृथ्वीचे रक्षण करण्यास मोलाचा वाटा उचलत आहे. झाडांच्या अस्तित्वाचा आदर करून ते जोपासण्याचा संकल्प करत आपले महत्त्वपूर्ण योगदान देत आहे, जे अखिल मानवजातीसाठी प्रेरणादायक व महत्त्वपूर्ण असा शुभ संदेश आहे.
नाणी वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
हडपसर येथील कन्यादान मंगल कार्यालय येथे दिंडी दुपारच्या महाप्रसादासाठी थांबली आहे. येथे सुवासिनींनी दिंडीचे औक्षण करून उत्स्फूर्त स्वागत केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दुपारी मध्यान्ह पूजेनंतर सर्व यात्रिकींना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदान केले त्या भाग्यशाली अन्नदात्यांचे नाव आहे तानाजी दगडू काकडे. सर्व दानात अन्नदान हे श्रेष्ठ व पुण्यदायी मानले जाते. तरी अन्नदात्यांच्या या सेवेसाठी शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अशा प्रकारे आपण आज आजच्या प्रथम सत्रातील प्रवास पाहिला. अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूया द्वितीय सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी.